अरे या मावळा न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण कोल्हापूरमधील गणेश मूर्त्यांची एक वेगवेगळ्या रूपातील मूर्त्यांची आज आपण पाहणी करणार आहोत. तर आता गणेश उत्सव दोन हजार चोवीसची सुरुवातच आपण कोल्हापुरातील महाराणा प्रताप चौकात या ठिकाणी घिसाड गल्लीचा राजा D K B friend circle म्हणजेच कै कैलासवासी दगडोबा कृष्णात पवार यांच्या नावावरच्या मंडळाचे जी मूर्ती आहे ती एकदम सुबक आणि आकर्षक अशी मूर्ती बनवण्यात आलेली आहे. तर या मूर्तीचे एक सा काल्पनिक अशी गोष्ट म्हणजे काय आहे की गणेशांची आई म्हणजे पार्वती माता, ह्या पार्वती मातेच्या मांडीवर त्या गणेशाला, बालगणेशाला घेऊन त्या ठिकाणी त्यांना खेळवण्याचा जो एक हे आहे स्वप्न होतं ते दाखवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर ह्या मंडळाचं एक वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक वर्षी जी ती मूर्ती तयार करतात, वेगवेगळ्या रूपातली नवीन मूर्ती तयार करतात, त्या मूर्तीच्या ठिकाणी एक असं लहान मुलांना एक चांगला आकर्षित वाटावं आणि मूर्तीच्या जवळ बसून आपला एक आपल्या स्वतःच्या मोबाईलमध्ये फोटो यावा ह्या दृष्टिकोनातनं हे मंडळ त्या ठिकाणी एक सेल्फी पॉईंट, छोटासा दगड म्हणजे सेल्फी पॉईंट ठेवतो, त्यावर बसून लहान असो मोठा असो हे आपल्या स्वतःच्या मोबाईलमध्ये आपलं छायाचित्रण करू शकतात. त्याचप्रकारे ह्या ठिकाणी जे आपण बघतोय मूर्तीच्या मागच्या साईडला एक असं आकर्षक असं एक घर बांधण्यात आलेलं आहे, म्हणजे पुराण काळातलं घर. त्याच पद्धतीनं त्या घराला जो दरवाजा असतो तो दरवाजा त्या घराला आपलं बाशिंग बांधलेलं आहे. त्याच पद्धतीनं घराला ज्यावेळी फरशी नव्हती हे पुराणतत्वाचं घर दाखवण्यात आलेलं आहे. आणि त्या काळचं जे आहे गणेशराया गणेशांचं परत आपल्या गणेशांच्या <clears throat> वेळी जे घर होतं त्या घराला त्यावेळच्या घराला आपल्या फरशा वगैरे काय नव्हत्या. त्याच पद्धतीनं इथं आपल्याला दिसू शकते की आपण ह्या प्रकारे वाळू बघू शकतोय. ती वाळू अशी आहे की जुन्या काळातली वाळू तशी त्या पद्धतीची वाळू ठेवण्यात आलेली आहे. तर आपल्याबरोबर आज डी के बी फ्रेंड सर्कलचे सर्व मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित आहेत. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की प्रत्येक वर्षी हीच मूर्ती तयार करतात का वेगवेगळ्या रूपातली मूर्ती तयार करतात आणि ते जनतेला काय संदेश देतात हे आपण जाणून घेऊया. आपल्याबरोबर आहेत मंडळाचे निलेश पवार, यांच्याकडून आपण थोडं जाणून घेऊया. निलेश, काय म्हणू शकता की तुम्ही हे प्रत्येक वर्षी हीच मूर्ती तयार करता का वेगवेगळ्या रूपातली मूर्ती तयार करून तुम्ही जनतेला काय संदेश देता?
नाही, प्रत्येक वर्षी आम्ही नवीन नवीन मूर्ती तयार करतो आहे. मागच्या वेळी श्रीकृष्णाची मूर्ती होती, त्यावर पण एक सेल्फी पॉईंटसाठी लहान मुलांसाठी केलं होतं, आकर्षित केलं होतं. म्हणजे असं कसं एक झाड होते, झाडाशेजारी असं सा शेजारी गणपती, मग लहान मुलांना बसून तिथे सेल्फी पॉईंट काढण्यासाठी एक पॉईंट केला होता. हा पण जी मूर्ती आम्ही केली आहे ना, ही पार्वती आहे, पार्वती आहे, गणपती आहे. हा दगड आम्ही लहान मुलांसाठी म्हणजे उदाहरणार्थ हा लहान मुलांना एक एन्जॉय दिसण्यासाठी व्यवस्थित फोटो बिटो मारून आकर्षित होण्यासाठी उदाहरणार्थ बघता बघू शकता तुम्ही, असं फोटो दिसून मारून म्हणजे त्यांना पण वाटावं की बाबा आपण गणपतीवर फोटो काढला आहे छानपैकी, म्हणजे नवीन नवीन प्रकारे मूर्ती करणे, त्यांना एक खुशी वाटावे की बाबा आपण पप्पाबरोबर, म्हणजे लहान मुलांना पहिला पप्पा आले की खुशी असते ना एकदम, मग त्यामुळं ते लहान मुलांना बसून चांगलं वाटावं यासाठी नवीन नवीन प्रत्येक आम्ही अशा प्रकारे मूर्त्या करतोय. यापुढे करणार दोन हजार चोवीसला ही मूर्ती होती, आता केलेली आहे. मा दोन हजार तेवीसला श्रीकृष्णाची होती, त्याला पण सेल्फी पॉईंट होता काढण्यासाठी, ते पण मूर्ती आमची फेमस झाली होती. खूप म्हणजे खूप मन माणसाने सेल्फी काढले होते त्यावर. आता हा प्रकारे अशी अशी मूर्ती करण्यात आली आहे. पुढच्या वर्षी या प्रकारे यापेक्षाही छान करणार आम्ही दाखवण्यासाठी.
तर आपण बघू शकता मंडळाचे निलेश पवार यांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक वर्षी ती वेगवेगळ्या रूपातली मूर्ती तयार करतात, सेल्फी पॉईंट ठेवतात लहान मुलं खुश होण्यासाठी. त्याच पद्धतीनं काही लोकांचा असा समज होता की ही जी तुम्ही मूर्ती तयार केलेली आहे, जी मूर्ती ज्याच्यावर बसलेली आहे ती देवी आहे का एक मूर्ती आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे की ती मूर्ती नसून, ती देवीची कोणती मूर्ती नसून ती पार्वती म्हणजे गणेशांची आई ह्या यांच्या मांडीवर गणपती बसून खेळत आहे. म्हणजे जेणेकरून एक संभ्रम अवस्था अशी होती की ही देवी आहे का मूर्ती आहे हे लोकांना कळत नव्हतं. आत्ता या आपल्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की ही देवी नसून ही एक मूर्ती आहे. मूर्ती म्हणजे गणेशांची आई पार्वती आहे. तर आपण बघू शकता की किती छान आणि सुबक आणि एकदम अतिशय अशी नीटनेटक्यापणाने जी मूर्ती तयार करण्यात आलेली आहे, तर त्याबरोबर या ते जे येणाऱ्या जी भाविक आहेत त्यांची अफाट गर्दी असलेली या ठिकाणी होते. प्रत्येक वर्षी होते, ह्यावर्षी झालेली होती, आता होत इथून पुढे पण होईल. तर आपण आता इथून पुढे पण काही गणेश मूर्तींचं आपण एक दर्शन घडवून आणू. तर आत्ता तात्पुरता आपण D K B friend circle Ghisad गल्लीचा राजा म्हणजेच कैलासवासी दगडोबा कृष्णात पवार यांच्या या मंडळाचं आपण दर्शन घेतलेलं आहे. <clears throat> आपल्या क आपल्याबरोबर जे मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत हे सगळे आपल्याबरोबर उपस्थित राहिले, त्यामुळं या मंडळाचे पण आपण त्या पद्धतीने स्वागत करतो आणि धन्यवाद देखील देतो यांना की आणि एक शुभेच्छा पण देतो की प्रत्येक वर्षी तुम्ही असं नवीन नवीन काहीतरी करा आणि जनतेला चांगला संदेश द्या. एवढंच आमच्याकडनं <clears throat> तुम्हाला एक सदिच्छा आणि एक अपेक्षा तुमच्याकडनं. मावळा न्यूजसाठी कोल्हापूरहून संग्राम कॅमेरामन संग्राम पाटील सर या जैनापुरे.
हा या की.